बारामती तालुक्यातील राज्य सरकारच्या एक राज्य एक गणवेश या योजनेतून स्काउट गाईड गणवेशात लाखोंचा अपहार झाल्याचा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते popat dhawade यांनी केलाय. बारामती तालुक्यातील तब्बल 277 शाळांनी एकाच ठेकेदाराकडून तीन वेगवेगळ्या नावाने निर्मिती सप्लायर्स, गुरुकृपा एंटरप्राइजेस, लकी ट्रेडर्स या नावाने कोटेशन मागवून बोगस दरपत्रकांच्या आधारे गणवेश शिलाईचे काम दिले असून तिन्ही कोटेशनवरील मोबाईल नंबर एकाच ठेकेदाराचा असल्याचे समोर आले आहे. यावरून स्पर्धात्मक दरपत्रके मागवल्याचा देखावा करून प्रत्यक्षात एकाच ठेकेदाराला 16,46,920 इतकी रक्कम रुपये ठेका मिळवून देण्याचा आला असल्याचा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते popat dhawade यांनी केलाय. याबाबत धवडे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी यांनी.
एक राज्य एक गणवेश या योजनेतून स्काउट गाईड गणवेश शिलाईचं काम खरं तर स्थानिक महिला बचत गटांना देण्यात यावं असा शासनाचा GR असतानाही या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी अपहार झाल्याचा आरोप बारामतीमधील माहिती अधिकार कार्यकर्ते popat dhawade यांनी केलाय. या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत स्वतः popat dhawade आहेत. काय नेमका तुमचा आक्षेप आहे आणि नेमका किती लाखांचा अपहार त्या ठिकाणी झाल्याचा तुमचा आरोप आहे?
16,46,920 रुपयाचा अपहार डायरेक्ट झालेला आहे. यासाठी महिला बचत गट 277 शाळांना शासनाने सर्व मुलांना कपडे पाठवले, म्हणजे कापड पुरवलं या ह्याचं योजनेच्या माध्यमातून शिलाईसाठी.
योजनेच्या माध्यमातून.
पण त्यासाठी 277 शाळांना कापड पुरवलं आणि त्यातून ह्या शिलाईचे पैसे शासन वरच्या स्तरावरून पंचायत समितीला हे निधी वर्ग झाला 277 मुख्याध्यापकांच्या शाळांना. तर हा निधी वर्ग होताना पंचायत समितीच्या स्तरावरून प्रत्येक मुख्याध्यापकाच्या शाळेवर ही शिलाईचे पैसे जायला पाहिजे होतं, म्हणजे बचत गटांनाही निधी मिळायला पाहिजे होता, शिलाई कामाचं संधी मिळायला पाहिजे होती. पण स्थानिक तसं झालं नाही. एकच ठेकेदाराला ही वेगवेगळ्या प्रकारची एकच ठेकेदाराने 3 कोटेशन दिली त्याच ठेकेदाराने.
ते जे काही कोटेशन आहे ते आपल्या प्रेक्षकांना खरं तर तुम्ही दाखवा, नेमकं काय हे प्रकरण आहे आणि कशा पद्धतीने कोटेशन सादर करण्यात आले.
ही कोरं कोटेशन आहे.
हे कोरो कोटेशन आहे आणि हे निर्मिती सप्लायर आहे, तर ह्याच्यावर हे 2 नंबर आहेत. हेच 2 नंबर या कोटेशनवर पण हाच नंबर आहे आणि या कोटेशन लकी टेंडर्स ह्या कोटेशनवर पण हा ह्याच्यावर नंबर असणाराच ह्याच्यावर आहे. फक्त
तुमचा आक्षेप यामध्ये नेमका आक्षेप काय आहे तुमचा?
एकच ठेकेदार आहे आणि 3 कोटेशन एकाच ठेकेदारांनी सादर केलेले आहे. त्याच्यामुळे माझा आक्षेप ह्याच्यावर सर्व महत्वाचा आहे. एकेच ठेकेदाराला काम मॅनेज करून दिलेलं आहे आणि बचत गटाला वगळून स्थानिक पातळीवर शिलाई काम करायला पाहिजे होतं, तसं झालेलं नाही. आणि ह्याच प्रकारे शासनाचं धोरण आहे एक स्थानिक बचत गटांना संधी द्या म्हणून, तसं झालेलं नाही. तर ही पंचायत समिती स्तरावर गट शिक्षण अधिकाऱ्यांनी हा सगळा कारभार केलेला आहे.
खरं तर ज्यावेळेस एक राज्य एक गणवेश ही संकल्पना त्या ठिकाणी प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्यात आली, यामध्ये नेमक्या काय तरतुदी करण्यात आल्या होत्या, हे टेंडर नेमकं कोणाला देण्यात यावं किंवा काय अटी आणि काय तरतुदी त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून घेण्यात आल्या होत्या?
ह्या ठिकाणी शासनाने असं सांगितलंय की प्रत्येक स्थानिक प्रत्येक गावात त्या शाळेमध्ये पालक कमिटी आहे, त्या पालक कमिटीला काम पालक कमिटीच्या मार्फत हे गणवेशाचं शिलाई काम करण्यात यावं असं शासनाचं धोरण आहे. पण तसं पंचायत समितीच्या स्तरावर किंवा मुख्याध्यापकांनी केलेलं नाही. एक बारामती तालुक्यातला सेवानिवृत्त मुख्याध्यापक आहे, तो त्या वागळवाडीचा आहे, त्याला ही मॅनेज करून टेंडर दिलेला आहे.
खरं तर तुम्ही जो आक्षेप घेतलाय हा आक्षेप नेमका कोणावरती, हे जे काही टेंडर मॅनेज करण्यात आलेलं आहे यामध्ये नेमका कोणाकोणाचा समावेश आहे असं तुम्हाला वाटतं?
या 277 मुख्याध्यापक जबाबदार आहेत. गट शिक्षण अधिकारी हे सर्वात जास्त जबाबदार आहेत, कारण ज्यावेळेस त्यांनी पेमेंट सोडलं 16,46,920 रुपये सोडताना प्रत्येक शाळेचा प्रस्ताव त्यांच्याकडे आलेला होता. त्यांनी हे प्रस्तावाची पाहणी करायला पाहिजे होती की हा ठेकेदार एकच कसा दिसून येतोय, याची शहानिशा न करता त्यांनी स्वतः ह्याच्यात जबाबदारी न स्वीकारता बेजबाबदारीने काम केलेलं आहे. त्याच्यामुळं सर्वात जास्त दोषी गट शिक्षण अधिकारी स्वतः आहेत आताचे विद्यमान.
खरं तर यामध्ये प्रामुख्यानं किती अपहार झाल्याचं तुमची माहिती आहे आणि काय आरोप तुमचा आहे, आणि जर आता इथून पुढच्या कालावधीमध्ये तुमची शासनाकडे नेमकी काय मागणी असणार आहे?
आता शासनाकडे माझी अशी आहे मागणी की हा बोगस प्रस्ताव सादर केलेला आहे, सगळे 277 प्रस्ताव आहेत एकाच फॉर्मेटमध्ये सादर केलेले आहेत, म्हणजे ही एकाच ठिकाणी तयारी केलेली आहे, एकाच ठिकाणी सगळं कॉम्प्युटरमध्ये तयार केलेलं आहे प्रिंट. मुख्याध्यापकाच्या मागणी अर्जापासून ती सर्व कागदपत्र शाळेच्या स्तरावर कुठेही तयार केलेले नाहीत. त्यामुळं आता चौकशी करायचा फारच नकोय, दिसताना सर्व बोगस दिसतंय, त्यामुळं डायरेक्ट फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी मी जिल्हा परिषद मुख्य अधिकारी आणि संचालक यांच्याकडे केलेले आहे आणि शिक्षण आयुक्त आणि विभागीय आयुक्त यांच्याकडे मी तक्रार केलेली.
किती अपहार झाल्याचा आरोप तुमचा आहे नेमका?
ते सांगितलं की 16,46,920 रुपये अपहार झालेला आहे.
खरं तर बारामती शिक्षण विभागामध्ये हा अपहार झाल्याचा आरोप खरं तर popat dhawade यांच्याकडून करण्यात आलेला आहे. खरं तर हे नेमकं प्रकरण काय आहे, 277 शाळांमध्ये एक राज्य एक गणवेश हे खरं तर संकल्पना राबवण्यात आली होती. यामध्ये खरं तर एक विशेष प्रक्रिया राबवण्यात येत असते असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र या सगळ्या प्रक्रिया डावलून बारामतीच्या गट शिक्षण अधिकाऱ्यांनी खरं तर हा सगळा प्रकार मॅनेज करून हे एकाच व्यक्तीला त्या ठिकाणी काम दिल्याचा आरोप त्यांच्याकडून केला गेला आहे. खरं तर शासनाचा एक GR त्यांनी आपल्याला दाखवला. या GR मध्ये खरं तर हे काम स्थानिक जे महिलांचे बचत गट आहेत यांना देण्यात यावं, त्यांच्यासाठी खरं तर रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा अशी शासनाचं परिपत्रक असताना हे शासनाचे नियम त्या ठिकाणी गट शिक्षण अधिकाऱ्यांकडून धाब्यावर बसवल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आलाय. खरं तर जवळपास यामध्ये 16.5 लाख रुपयांचा अपहार केल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आलाय. या सगळ्या प्रक्रियेमध्ये खरं तर 277 शाळेतील जे मुख्याध्यापक आहेत हे जबाबदार आहेत, तर दुसऱ्या बाजूला यामध्ये प्रामुख्यानं गट शिक्षण अधिकारी हे जबाबदार असल्याचा आरोप त्या ठिकाणी धवडे यांच्याकडून करण्यात आलाय. येणाऱ्या कालावधीमध्ये गट शिक्षण अधिकारी असतील किंवा हे 277 शाळेतील मुख्याध्यापक असतील यांच्यावरती फौजदारी प्रक्रिया त्या ठिकाणी राबवण्यात यावी, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि हे जे काही अपहार त्या ठिकाणी करण्यात आला याची वसुली देखील त्यांच्याकडून करण्यात यावी अशी मागणी आता popat dhawade यांनी केली. यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बारामतीचे लोकप्रतिनिधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि तशा प्रकारच्या सूचना त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना द्यावेत. यामध्ये खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये जो अपहार झाला या अपहाराची वसुली प्रामुख्यानं करण्यात यावी आणि ह्या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील म्हणजे 277 शाळातले जे मुख्याध्यापक असतील आणि यामध्ये यांच्यावर जो बॉस आहे तो म्हणजे गट शिक्षण अधिकारी यांच्यावर देखील फौजदारी प्रक्रिया राबवून त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी आता popat dhawade यांनी केली. यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये या प्रकरणामध्ये नेमकं काय घडणार आहे हे आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. तुर्तास आपण इथेच थांबू. धन्यवाद.